दादा, हा बाग जून महिन्यात लागलेला आहे. हा 6 महिन्याचा होतोय तो, असं पकडून घ्या. त्याच्यावर निसण्याच्या अगोदरच करप्याने अटॅक केला आहे.
मोठ्या प्रमाणावर करपा दिसतोय हा.
करपा भरपूर करपा आहे आता.
जे हातात येईल का नाही येईल ते काही सांगता येत नाही, असं झालं आहे त्याच्या.
मग त्याचं तर फवारणी वगैरे काही करण्यात येते?
याची फवारणी आम्ही आणले चोपड्याहून, दुकानदारांनी दिली आहे. नेटिव्ह मारलं याला आम्ही करप्यातून ड्रीप वाटून सोडलं आहे. बाकी ते म्हणे सोडल्यानंतर थांबून जाईल असं दुकानदार सांगतायत.
होतोय का मग तसा परिणाम?
आता अजून तर काही समजत नाही, कारण पहिले खालचे पानं करप्याला आता आता लगेच ते खालचे कापलं, वरच्यावर अटॅक आला तो.
अटॅक आला म्हणजे करपा जो आहे तो वाढतच जातोय पण कमी होत नाही.
हो, याला देऊन अजून टाईम आहे, पण याच्यानंतर जो याला लागून कांद्याबाग याच्यावर लगेच अटॅक येतो तो, म्हणजे आता तोंडाशी आलेला तो माल जो आमच्या तो तो निघणार आहे आता 15-20 दिवसात, तो बी हातातून जाण्याची शक्यता आहे, कारण याच्यावरचे अटॅक त्याच्यावर जाते.
म्हणजे आता काही दिवसात तो निघणार आहे. हां, तर त्याच्यावर अटॅक होतो आहे.
हो,
आणि हा जर करपा जर राहिला नसता तर उत्पन्न चांगलं आलं असतं याचं.
मग उत्पन्नाचे अजून बरं म्हणजे बाग पूर्ण निसलेला असता, आम्ही थांबून बी दिले त्याला माल मटेरियल सोडणं.
हां हां हां.
कसं आहे, करपा चालू आहे.
तो करपा सुरू आहे.
हो,
कृषी विभागवाले कुणी येत नाही का आपल्याकडे?
कृषी विभागवाले कोणीच आलेले नाही आजपर्यंत अजून पाहायला.
पाहायला आलेलं नाही.
हो, ते रोज 11 वाजता उठत आहे, काय पाहतील, त्यांना फोन लावायचे 9 वाजेपर्यंत फोन त्यांच्या स्विच ऑफ राहतो.
बरोबर बरोबर. म्हणजे शेतकरी जो केळी उत्पादक शेतकरी आहे तो संकटात सापडलेला आहे.
केळी उपद म्हणजे दोघीकडून शेतकरी, पहिले व्यापारी कमी भाव देत आहे, बोर्डापेक्षा 400-500 रुपये कमी, परत अजून असं आजार येत आहेत करपा
हं, हं, हं.
खूप, म्हणजे गेड्यांवर गडांवर फवारा पेशल, खाली मसरांसाठी बुरशीनाशक, म्हणजे शेतकरी चारही बाजूने वेंगाळलेला आहे आता.
म्हणजे जो खर्च आहे तो भरमसाठ होतो आहे
खर्च तर म्हणजे भरमसाठ, म्हणजे आता करपासाठी स्पेशल चालू आहे आठवड्यातच 11,000 12,000 रुपये लागून गेले स्पेशल करप्यासाठी, बाकीचे मटेरियल थांबवलं आहे त्याच्यासाठी अजून.
करप्यासाठी. अच्छा अच्छा. तरी देखील करपावर कमी होत नाही, वाढत जातो आहे.
वाढतच आहे.